तर नमस्कार मित्रांनो, असं काय तो माझ्याकडे एक अशी गोष्ट आहे जी माझ्यासारखे जे मुलं आहेत त्यांचं मन एकदम खुश करून टाकते आणि ती तुम्हाला मी दाखवतो एकच मिनटं. ती आता ऑब्व्हियसली गाडी आहे आणि गाडी म्हटल्यानंतर न आम्ही खुश होतोच, पण कसं आहे, मी जी गोष्ट दाखवणार आहे ते जरा वेगळी आहे थोडीशी. ही गाडी बाकीच्या नॉर्मल स्विफ्टपेक्षा एकदम वेगळी आहे. आता तुम्ही जर वरनं बघितलं तर तुम्ही म्हणाल की असं काय नाहीये, सगळं सेम आहे, पण खरी मज्जा या गाडीच्या इंजिनमध्ये आहे. ही गाडी आहे स्टेज 1 ट्यून आणि या गाडीला आहे एक्झॉस्ट, बोरला एक्सेस प्रो एक्झॉस्ट या गाडीला. एकच मिनिट, ऐसा है. अरे, the only thing that excites men is a car and a bike, and apart from that the thing that excite us तो म्हणजे या गाड्यांचा एक्झॉस्ट. गाड्यांचा आवाज म्हणजे ते लोकांना त्रासदायक वाटतं, पोलीस पण या गोष्टीवर फाईन टाकतात, पण कसं ही गोष्ट आम्हाला त्रासदायक वाटत नाही, कारण या गोष्टीने आमचं मन खुश होतं. आमच्या चेहऱ्यावरती मोठी एक 10 बाय 10ची स्माईल, ठीक आहे. आणि मी गाडी आता सकाळपासून चालवतोय, भरपूर फिरवली असेल मी गाडी, आणि तिच्या एक्झॉस्टची पण लय मजा घेतलेली आहे, पॉवरची पण भरपूर मजा घेतलेली आहे. प्रत्येक गिअर शिफ्टला 6 ते 7 हजार RPMच्या आसपास गेलं आणि मी जर गिअर शिफ्ट करायला ट्राय करतोय तर व्हील स्पिन हा 100% होतोच आहे. आणि त्यानंतर जर आवाजाचं जर मी बोलतोय तर जे रिॲक्शन्स आहेत, आता ऑब्व्हियसली जर फिमेल्स असतील आसपास त्यांच्या रिॲक्शन डिफरंट असतात, पण men are built different. आणि ज्यावेळेस ही गाडी मुलांच्या साईडने नेतोय मी किंवा लहान मुलांच्या साईडने नेतोय, माणसांच्या आजूबाजूने नेतोय, त्यांचे जे रिॲक्शन्स आहेत भाई ते एक नंबर आहेत. ते बघून मला एवढं भारी वाटतं ना. मी ज्यावेळेस सकाळी त्या गाडीला कोल्ड स्टार्ट केला ना, त्यावेळेस साईडला एक 15-16 वर्षांची 4-5 मुलं थांबली होती आणि भाई ते एक्झॉस्टचा आवाज ऐकून ती एवढी खुश झाली की ते कंटिन्यू बघत होते मी जोवर गाडी वळवत होतो. ही गाडी तुम्ही एक हेड टर्नर म्हणू शकता. ही गाडी आहे 2018 मॉडेल, पेट्रोल के सिरीज इंजिन जे प्रोड्यूस करतं 90 BHP आणि हे 1.2 लिटर इंजिन आहे, म्हणजे 1200 सीसीचं हे स्टॉक इंजिन येतं. आणि याला स्टेज 1 ट्यून केल्यानंतर ह्याचा जो पॉवर आउटपुट येतो आहे 100 BHP. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गाडीचा एक्झॉस्ट, तर हा आहे बोरलाचा एक्सेस प्रो, हा कॅटबॅक एक्झॉस्ट आहे आणि त्याचा आवाजामध्ये अजून थोडंसं इम्प्रूव्हमेंट म्हणजे अजून थोडीशी लाऊड करण्यासाठी या गाडीचा जो रेझोनेटर आहे तो पण डिलीट केलेला आहे. तर आत्ता फक्त कॅटॅलिटिक कन्व्हर्टर हे एकच रिस्ट्रिक्शन आहे गाडीमध्ये. आणि बाकी ही गाडी साऊंड तर आता मी जसं दाखवलं तुम्हाला की किती भारी साऊंड करते ही गाडी. आणि ॲस्थेटिक वाईज जर बघितलं आपण तर एक छोटासा चेंज येतो, तो आहे हा स्पॉइलर. हा एक स्पॉइलर फक्त, आणि जो की एकदम स्पोर्टी लुक देतोय गाडीला. जो स्टॉक स्पॉइलर येतो तो छोटासा आहे, आता माझ्या गाडीचा जसा तो एकदम छोटासा स्पॉइलर आहे, त्यांनी पण गाडी दिसते चांगली. पण जर हा स्पॉइलर तुम्ही कन्सिडर केला ना तर यांनी जरा लुक अजून एनहान्स होतीये, गाडी थोडी उंच दिसते मागच्या साईडनं. आणि आता मी जे शॉर्ट्स घेतले होते ड्रायव्हिंगवाले, थर्ड पर्सन व्ह्यूवाले शॉर्ट्स, त्यासाठी थोडासा मला जुगाड करावा लागला आणि त्या जुगाड थोडा <laughs> थोडा फनी आहे. आता इथं तुम्ही बघू शकता हे आम्ही जे लावलं आहे, हा पुष्ट आहे, त्याला आम्ही सेलोटेप चिटकवला, ठीक आहे. आता ही माझ्याकडे Insta360ची स्टिक आहे, इनविजिबल स्टिक, आणि ती आम्ही इथं माउंट केली होती. हे इथं होल दिसतं ना, इथनं ती स्टिक आतमध्ये टाकली आणि ते आम्ही दोरीने बांधलं होतं, कारण आम्हाला ते परफेक्ट शॉट्स हवे होते. कारण आता ऑब्वियस गोष्ट आहे, आम्ही खिडकीतनं वगैरे जर धरून बसलो तर तिकडं एवढं काय प्रॉपर येणार नाही. त्यामुळे आम्ही थोडा मधला जुगाड शोधला. जर आता लाऊड गाड्या जर आपण बाहेर काढतोय तर त्या लाऊड गाड्यांना पोलीस पकडणार आणि फाईन टाकणार. फाईन टाकायचं पण ठीक आहे भाई, पण त्यापुढं पण गाडी जप्त वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. आता ते प्रत्येकासोबत नसेल होत, पण हां, ते आता लाऊड किती आहे त्यावर पण डिपेंड करतं. जर खूपच लाऊड आहे तर ते डिपेंड म्हणजे डिफरन्स आहे तो, ठीक आहे. तर आता बेस्ट पार्ट आहे गाडीबद्दलचा. आता तुम्हाला आवाज आला असेल तर तुम्हाला समजलं असेल या गाडीचा आवाज जो आहे तो बंद झाला. आणि आता हे भरपूर लोकांना ही गोष्ट माहीत नाही आहे. आता जे ज्यांना गाड्यांबद्दल माहिती आहे ते ही गोष्ट ओळखतीलच. तर हा आहे रिमोट, कर ॲक्सलरेट. मी हे फक्त बटन दाबतोय आणि तो आवाज इन आउट होतोय. तर हा व्हॅल्वोट्रॉनिक एक्झॉस्ट आहे जो रिमोटवरती ऑपरेट होतो. फक्त एक बटन दाबायचंय, आवाज गेला, आणि फक्त एक बटन दाबायचंय, आवाज येतोय. ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपण आवाज काढू शकतो भाई गाडीचा. व्हॅल्वोट्रॉनिक एक्झॉस्ट आहे. त्याच्या आतमध्ये आपले जसे कार्बोरेटरला फ्लॅप असतात ना, जे बंद चालू होतात, त्या प्रकारचा फ्लॅप इथं असतो आणि तो हे कंट्रोल करतो गाडीचा आवाज वगैरे सगळं. तर हा या गाडीचा बेस्ट पार्ट आहे.